आत्ताची सर्वात मोठी बातमी, दोन चिमुरडींचं शोषण करणारा बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू. संपूर्ण देश ढवळून निघालेल्या बदलापूर प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. बदलापुरातील एका शाळेत दोन चिमुरडींचं लैंगिक शोषण करणारा आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदे याला रिमांडमध्ये घेऊन जात असताना तो पोलिसांची पिस्तूल हिसकावून त्यांच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न करीत होता. त्याचवेळी स्वरक्षणासाठी पोलिसांनी अक्षय शिंदेवर गोळीबार केल्याची माहिती समोर येत आहे. आतापर्यंत अक्षय शिंदे याने आत्महत्या केल्याचं सांगितलं जात होतं, मात्र आताच हाती आलेल्या बातमीनुसार त्याचा एन्काऊंटर करण्यात आल्याचं स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी स्वरक्षणासाठी त्याच्यावर गोळ्या झाडल्याची माहिती समोर येत आहे. बदलापुरातील एका प्रसिद्ध शाळेत कर्मचाऱ्याचं काम करणारा अक्षय शिंदे याने शाळेतील 4 वर्षाच्या चिमुरडीवर स्वच्छतागृहात लैंगिक शोषण केलं होतं. यानंतर बदलापुरातील नागरिकांनी शाळा आणि प्रशासनाविरोधात मोठं आंदोलन पुकारलं. यावेळी अनेकांनी अक्षय शिंदेला फाशी देण्याची मागणीही केली होती. बदलापूर प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे विरोधात पुरेसे पुरावे नव्हते, यासाठी एक SITची स्थापनाही करण्यात आली होती. आरोपीच्या पूर्वपत्नीने त्याच्यावर लैंगिक अत्याचाराची तक्रारही केली होती. त्यामुळे चौकशीसाठी वॉरंट घेऊन त्याला नेलं जात असतानाच त्याचवेळी अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर आणि हवेत फायरिंग केले. अक्षय शिंदेने बंदुकीतून फायरिंग केल्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ त्याच्यावर गोळ्या झाडल्या. पोलिसांनी केलेला गोळीबार हा स्वरक्षणार्थ होता, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या गोळीबारामध्ये एक पोलीस कर्मचारीही जखमी झाला आहे. यावेळी त्याने पोलिसांवर 3 राऊंड फायर केले. पोलिसांनी लगेच प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला. अक्षयच्या डोक्याला एक गोळी लागली तर दुसरी शरीरावर लागली. त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या गोळीबारात एक पोलीस अधिकारीही जखमी झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.